उत्तर प्रदेश येथील गाझियाबादचे लोहियानगर येथील हिंदी भवनमध्ये अमर बलिदानी मेजर आसाराम व्याघ सेवा संस्थांच्या माध्यमातून आयोजित एका कार्यक्रमात पीठाश्वर येथील नरसिंहानंद यांनी आपल्या भाषणात प्रेषित हजरत मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरले असून आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुस्लिम समाज बांधवांनी यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी आंदोलन केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले असून मुस्लिम धर्मियांच्या भावना या दुखावल्याबद्दल दोन समाजात तेढ निर्माण केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी मुस्लिम बांधवांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी मुस्लिम समाज बांधव संघटनेचे समन्वयक फारुख शेख, नदीम मलिक, मजर पठाण, मतीन पटेल, अमजद पठाण, अनवर खान, नदीम काझी, सलीम इनामदार, युसुफ खान, अनिस शहा, हाफिज रहीम पटक, रियाज बागवान, आरिफ देशमुख, बाबा देशमुख, डॉक्टर शोएब पटेल, मतीन सय्यद यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.